खरं म्हणजे Bhandara जिल्ह्यामध्ये जलपर्यटनातून रोजगार, स्वयंरोजगार आणि पर्यटकांना पर्यटनाचा आनंद लुटता यावा यासाठी या प्रकल्पाचं आज भूमिपूजन झालेलं आहे. 102 कोटीचा हा प्रकल्प आज या भागातील नाही, बाहेरून येणारे पर्यटक देखील आनंद घेतील आणि एकंदरीत अनेक प्रकल्प 547 कोटी चे प्रकल्पांचे आज भूमिपूजन आहेत. आमदार नरेंद्र भोंडेकर यांनी सातत्याने यासाठी प्रयत्न केला आणि अतिशय मी यापूर्वी देखील एकदा व्हिजिट केली होती आणि आज पाहतोय की एक खूप चांगलं काम या ठिकाणी लवकरच उभं राहील आणि हजारो लाखो पर्यटकांना या पर्यटनाचा आणि या आपल्या जलपर्यटनाचा फायदा होईल. हे जागतिक दर्जाचं पर्यटन स्थळ आहे आणि म्हणून देश विदेशातून, राज्यातून, सगळीकडून पर्यटक इकडे येतील. आपल्या खरं म्हणजे महाराष्ट्राला एक पर्यटनामध्ये खूप मोठा वाव आहे. हे असे गोसीखुर्दसारखे अनेक प्रकल्प आहेत आणि या प्रकल्पांमध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणावर अशा प्रकारचे जलपर्यटन केंद्र सुरू करता येतील. आपल्याला 720 किलोमीटरचा समुद्र किनारा पण आहे आणि त्यामुळे मोठे प्रकल्प आपल्या या राज्यामध्ये सुरू झाले तर पर्यटनाला चालना मिळेल, या ठिकाणी स्थानिक लोकांना रोजगार मिळेल आणि स्वतःच्या पायावरती उभे राहतील. त्यामुळे नरेंद्र भोंडेकर यांना आणि इथल्या सर्व अधिकाऱ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो की एक चांगला प्रकल्प जागतिक दर्जाचा आपण मार्गी लावताय आणि म्हणून गेले 2 वर्षामध्ये असे अनेक प्रकल्प त्यांचं भूमिपूजन आपण केलं आणि त्यांचे उद्घाटन देखील आपण करतोय. त्यामुळे नक्कीच यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर राज्यामध्ये जलपर्यटनाला संधी आहे, पर्यटकांना त्याचा मोठा आनंद मिळेल आणि म्हणून एक फोकस आपण राज्य सरकारने या इतर पर्यटनाबरोबर जलपर्यटनावर देखील केलेला आहे. त्यामुळे भविष्यामध्ये याचे चांगले आपल्याला रिझल्ट मिळतील.
अर्बन नक्सलच्या वक्तव्यावर.
चला चला.